किती दिवसापासून एका वस्तूच्या शोधात होते मी आणि ती वस्तू मला आज सेलमध्ये सापडली. डी मार्टमध्ये सुद्धा सापडली नाही, पण सेलमध्ये सापडली. आता ती कोणती वस्तू आहे ती दाखवतेच, पण त्या अगोदर आज आहे आमच्याकडे आलू पराठ्यांचा बेत. आणि आलू पराठे म्हणलं की मुलांपासून ते आमच्या अक्कांपर्यंत फेवरेट आहेत. आता अक्का कोण आहेत तर अक्का आहेत माझ्या सासूआई आणि त्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या फेवरेट फेवरेट गोष्टी आम्ही आता सध्या खाण्यामध्ये करतोय. आता आज झाले आलू पराठे, आता उद्याचा काय बेत आहे ते सांगतेच, पण त्या अगोदर सगळे कामं झाले आणि मग बाहेर निवांत बसून पाणी प्यावं म्हटलं तर नजारा छानच दिसला बघा. कबूतर छान गच्चीवर बसले होते, बहुतेक तिथं काहीतरी वाळू घातलेलं होतं आणि ते खायला बसायचे आणि सगळे उडून जायचे. आता हा नाचायला लागलाय कारण याची जाणार आहे ट्रिप आणि याला सगळी शॉपिंग करून आणायची. अक्काला सांगितलं मी जाऊन येते. अक्का मला म्हणल्या की थोडंसं आराम करायचं ग, दुपारी कंबर टाकायची. मी तेच म्हणलं की माझी कंबर खूप दुखते, तर मला म्हणलं थोडा आराम करत जा.
आता लेकरांच्या
आनंदाचा पारावर काही तुम्हाला दिसतच असेल, काही उरलाच नाहीये बघा, असा गगनाला भिडलेला आहे. आता इथं आम्ही त्याला घेऊन आलो आणि त्याला चष्मा पाहिजे होता आणि काळ्या कलरचाच पाहिजे होता आणि चुलबुल पांडेचा त्याच्यासाठी आम्ही शेअर सिलेक्ट केलेला आहे चष्मा. आणि इथे खूप सारी व्हरायटी होती पण आम्हाला तोच घ्यायचा होता, आम्ही तोच घेतला. ते झाल्याच्या नंतर लक्ष्मीचे पावलं माझ्याकडे अगोदर ऑलरेडी एक आहेत, पण ते खाली ठेवलेले आहेत, म्हणलं वरती पण घरामध्ये राहावे म्हणून एक घेतले. आणि त्यानंतर लगेच सेलमध्ये गेलो आणि सेलमधला काही व्हिडिओ आम्हाला शूट करणं झालं नाही कारण आम्ही बऱ्याच वस्तू तिथून घेतल्या. आता काय काय घेतले चला तुमच्याशी शेअर करते. ही वस्तू मी किती दिवसापासून शोधत होते. हा एक ग्लास आहे आणि त्याला असं एअर टाईट कंटेनर सारखा आहे बघा, आणि त्यामध्ये ना आपण दूध, दही किंवा मग मठ्ठा हे सगळ्या गोष्टी शाळेमध्ये पण सरांना देण्यासाठी मला हे खूप दिवसापासून ग्लास पाहिजे होता. आता हे असे दोन ग्लास आणलेले आहेत, थोडे महागात पडले पण चला जाऊ द्या म्हटलं घेऊया. आणि खूप दिवसापासून साखरपत्तीचे पण डबे चेंज करायचे होते, पण त्यांना साजेसे असे मला काही भेटत नव्हते. आता हे मला छान भेटलेले आहेत बघा. आणि काही काही गोष्टी ना कधी कधी ऑनलाईन न घेता ऑफलाईन सुद्धा छान भेटतात, तर त्या प्रकारचेच हे डबे सुद्धा मला तेवढेच आवडले जेवढे ते ग्लास आवडले. तुम्हाला हे कसे वाटतंय मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन जर तुम्ही चॅनलवरती आला असाल आणि व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न नवीन असाल तर नक्की ह्या सगळ्या गोष्टी करा. आता हे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत बघा. एक ॲप्रॉन आणलेला आहे, एक टिश्यू पेपरचा छोटासा बॉक्स आणलेला आहे, तीस रुपयामध्येच भेटला. आणि हे ॲप्रॉन पण खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, ऑनलाईन ऑर्डर करण म्हणलं पण काही झालं नाही. चला आता ह्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण.